हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना अभिवादन करून राज्याचे मुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय eknath shinde साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून आजच्या या शिवसेनेच्या जाहीर मेळाव्याच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब, या कार्यक्रमाच्या माध्यमातून उपस्थित असलेले अलिबागचे लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ, कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ थोरवे, जिल्हा प्रमुख संतोष भोईर, विजूभाऊ पाटील, त्याचबरोबर shivsena संघटनेचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडीच्या पदाधिकारी, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, ज्यांनी बाळासाहेबांच्या विचारावरती विश्वास ठेवून, शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून shivsena पक्षामध्ये प्रवेश केला, त्यानंतर कोल्हे यांच्याबरोबर आलेले सर्व त्यांचे सहकारी, एच आर पाटील, विश्वनाथ पाटील, शेखर कांबळे, या ठिकाणी shivsena पक्षामध्ये प्रवेश करणारे सर्व शिवसैनिक, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, पत्रकार मित्र, आम्हाला या ठिकाणी येण्यासाठी वेळ झाला. उरणमध्ये उद्घाटन होते, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी त्या ठिकाणी आले होते आणि त्या कार्यक्रमाला उशीर झाल्यामुळे या ठिकाणी येण्यास थोडा उशीर झाला, त्याबद्दल प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो. shivsena पक्षाचे युवा नेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे या ठिकाणी या कार्यक्रमाला येणार होते, परंतु तीन दिवस उत्तर महाराष्ट्राचा दौरा केल्यानंतर रात्री पहाटे ते आले आणि तब्येत ठीक नसल्या कारणाने त्यांनी मला सांगितले की माझ्या वतीने शुभेच्छा द्या. पुढच्या जाहीर मेळाव्याच्या दृष्टिकोनातून, कार्यक्रमाच्या दृष्टिकोनातून येत्या काही दिवसामध्ये मी कर्जत खालापूरच्या दौऱ्यावर नक्की येईल आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करेन. आणि म्हणून त्यांनी मला सांगितलं की माझ्या वतीने देखील दिलगिरी व्यक्त करा, तुम्ही त्या कार्यक्रमाला येऊ शकलो नाही, परंतु मी दिलगिरी त्यांच्या वतीने व्यक्त करत नाही. एक युवा सहकारी माझ्या मित्र देखील खासदार म्हणून काम करत असताना, राज्याचा दौरा करत असताना, शिवसेनेची धुरा सांभाळत असताना, प्रचंड मेहनत घेत असताना, तीन दिवस जवळपास रात्रंदिवस उत्तर महाराष्ट्राचा दौरा केला, म्हणून तब्येत अवस्था असल्यामुळं ते येऊ शकले नाही. त्यांच्या वतीने देखील तुम्हाला मला शुभेच्छा व्यक्त करतो. राज्याचे उद्योगमंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून कार्यभार सांभाळत असताना माननीय उदयजी सामंत यांनी काल रत्नागिरीचा दौरा केल्यानंतर रात्री पुण्यामध्ये आले. सकाळी पुण्याचा कार्यक्रम आटपून उरणचा कार्यक्रम असताना आणि आता या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित आहे. प्रचंड व्याप स्वतःचा असताना, स्वतःचा मतदारसंघ सांभाळत असताना या मतदारसंघासाठी ते साध्यात वेळ देतात आणि केवळ वेळ देत नाही. महेंद्र शेठ गोवे यांनी सांगितले की सगळी कामं, मग बीपीटीसीचा निधी असो, उद्योग विभागाचा निधी असो, इतर बाबतीमध्ये देखील सातत्याने लक्ष घालून या मतदारसंघाला दुष्परिणाम देण्याचं काम करतात. महेंद्र शेठ गोरवे यांच्या माध्यमातून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना अनेक जण सहकारी खरं तर मूळ बाळासाहेबांच्या विचाराने काम करत होते. विश्वनाथ पाटील कदाचित काँग्रेस आणि इतर पक्षामध्ये काम करत असतात, पण आमच्या अमोल शेठ असो, येताना असो, शेखर असो, हे सगळेजण मूळ बाळासाहेबांच्या विचाराने shivsena पक्षामध्ये काम करत होते. पुन्हा एकदा माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा ध्वज खांद्यावरती घेतलेला आहे. मला खात्री आहे शंभर टक्के की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महेंद्र शेठ गोरवे यांना विजयी करण्यामध्ये सगळ्यांचा हातभार लागेल आणि चांगल्या मताधिक्यानं कर्जत खालापूर या मतदारसंघातून महेंद्र शेठ गोरवे विजयी होतील याचा आत्मविश्वास मला आहे. कारण या गेल्या चार साडेचार वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये प्रचंड मेहनत घेऊन या मतदारसंघामध्ये गेल्या अनेक वर्षाचा ब्लॅकआउट भरून काढण्याचं काम, चांगल्या पद्धतीने काम करण्याचं काम, अनेक योजना या मतदारसंघामध्ये आणण्याचं काम महेंद्र शेठनी केलेलं आहे. आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून हजारोच्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. साडेचारचा कार्यक्रम असताना जवळपास साडेसात वाजले आणि इतका वेळ होऊन देखील आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. तुम्हाला सगळ्यांना मनस्वी धन्यवाद देतो.
झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मला देखील या मतदारसंघातून भरघोस मतांनी आपण विजयी केलं, त्याबद्दल तुमचं सर्वांच्या प्रती आभार व्यक्त करून माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांनी जागेवर बसून राहा. राज्याचे उद्योगमंत्री आदरणीय तथा पालकमंत्री रायगड जिल्हा हे ज्येष्ठ नेते हनुमान शेठ यांचं भाषण झाल्यानंतर दोन मिनिटाचं मार्गदर्शन करणार आहे आणि सगळ्यांनी जागेवरती बसून राहायचं.
सर्वांना माझा जय महाराष्ट्र. परत जुन्या घरी परत आलोय मी. रस्ता चुकला होता, रस्ता चुकला असताना आता रस्ता सापडला. आम्ही परत पहिल्या जुन्या घरी परत आलोय. आपल्या सर्वांचे आभार मानतो की आपण मला परत आपल्या पदरात घेतला. आपल्या महाराष्ट्रात आलेले छत्रपती शिवराय आई तुळजाभवानी तसेच आपले सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी वंदन करून, डॉक्टर बाबासाहेब यांच्या चरणी वंदन करून, आपल्या राज्याचे उद्योगमंत्री, रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब, मी ज्यांचा पूर्वीपासूनचा सहकारी किंवा कार्यकर्ता म्हणून होतो ते आप्पासाहेब बारणे, माझे मित्र महेंद्र शेठ दळवी, व्यासपीठावर बसलेले या कर्जत खालापूरचे लाडके आमदार महेंद्र शेठ थोरवे, या व्यासपीठावर बसलेल्या महिला आघाडीच्या नेत्या अमृताई, या तालुक्याचे कोणी तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख यांना मला सर्वांना जय महाराष्ट्र. मी जास्त बोलणार कारण माझं ऑपरेशन झालेलं आहे, त्यामुळे डॉक्टरांनी मला मनाई केली, कारण पारा चढला का पारा चढत जातो, त्यामुळे आणि आपण त्यांचं दोन मिनिटं बोलता. आता मला अभिमान आहे, मी परत या पक्षात आलो. पंचवीस वर्ष या शिवसेनेची जबाबदारी स्वीकारली होती, चांगलं काम केलं. मागच्या पाच वर्षामध्ये थोडीशी भांड्याला भांडा लागतं, तर ते भांडी दुसऱ्याने आपटली, पण ते आमच्या दोघांच्यात ते भांडत होतं. वाद आमचा काहीच नव्हता, पण त्याला तो वाद घालायचा होता, तो घालून मोकळा झाला. मी नाव येईल एकच फक्त, जो नाचा आहे, ज्यांनी आयुष्यात कधी राजकारण केलं नाही, आदेश बांदेकरने आमचे भांडे लावली, दोघांना चढून दिले, पण त्याच्यात वाईट कोणाचं झालं त्याचं झालं, आमचं काही नाही झालं. दोघंही तिथे जाऊ. मी दोन हजार नऊला साहेब विधानसभा लढलो, नाहीतर महेंद्र शेठ पण आमदार नसल्याने मी कधी लढलो नसतो. परिस्थिती अशी की तीन वेळा साधन साहेबांना आम्ही निवडून दिले, चौथ्यांदा परत पाहिजे, पाचव्यांदा परत मलाच पाहिजे. साहेब आम्हाला या कर्जत खालापूरची जनता बोली आहे, ज्याच्यावर भरोसा टाकतो आम्ही टाकतो, पण जर आमच्या वाटेत जर जास्त आडवायला लागला तर त्याला आम्ही कापायला पण कमी पडत नाही. परिस्थिती तशी आहे की त्यांना हजार वेळा सांगितलं की साहेब आता आमच्याकडे तुम्ही ठीक आहे, पहिले हुशार नेते होता, आता आमच्याकडे तरुण पोर तयार झाली तर कोणाला तरी एक चान्स द्या. तर त्यांनी ते नाकारलं आणि उलट आम्हाला म्हणतात की तुम्ही तिकीट तर सोडा, याच्या पुढे माझ्या मुलीची मागणी असायला लागते. हे शब्द ऐकल्यानंतर मी ऐकणारा शिवसैनिक आहे, मी बाळासाहेबांचा कडवा शिवसैनिक आहे. मी त्यांना तिथंच चढून केली, ज्या दिवशी तुला रत्नागिरीला पाठवीन त्या दिवशी बापाला नाव सांगेल. मी तसं केलं, त्याच्यापेक्षा मी पाचशे मध्ये जास्त घेतली जाईल आणि त्याला रत्नागिरीला पाठवलं. म्हणून आज महेंद्र शेठ आमदार झाले, कारण तिकीट मिळत नसतं कोणाला, आणि ज्याच्या नशिबात असतं त्यालाच ते मिळतं, त्याच्या नशिबात आमदार होऊ शकतो. मी दोन वेळा विधानसभा लढवली, मध्यंतरी त्यांनी गद्दारी केली, मी चौदा मला तिकीट दिलं, महेंद्र शेठ गप्प होते, हो बोलले, भाई काय साक्षी आहे, पण तिथे दोन नालायक निघाले, त्याचं नाव घेत नाही मी. एकाचं नक्की साटम साहेब आणि दुसरे शेका पक्षाचे दोन कार्यकर्ते, ते सगळ्यांनी महेंद्र शेट्टी आले आणि त्यांना चढवलं. हा असा तोटा दोघांचाही झाला, तिसऱ्याचा फायदा झाला. लोकांना चढवलं, पण शेवटी लास्टला परमेश्वर लांब नाही. त्यांची पद्धत आहे भोगत. आज ते कुठे ना मी कुठे, जरी मी दोन वेळा विधानसभा लढलो तरी मी तसाच ताट उभा आहे. मी वाकलो नाही किंवा वाकणार नाही. मी निष्ठेने काम करतो, ज्या ठिकाणी जाईल तिथे निष्ठेने काम केले. पाच वर्षात राष्ट्रवादी बरोबर होतो, आमच्या जवळ काही नाही, पाच वर्ष एकही बरोबर होतो, पण आम्ही कधी एकामेकाला स्वीकार केली, काय केली, जी कामं असतात त्यांनी कामं केली, चांगली कामं केली, त्याच्याबद्दल चांगलं बोलायला पाहिजे. आज सुद्धा तरुण नेतृत्व काम करत असेल, एवढी कधी आमच्या मतदारसंघात कामं झाली, चांगली कामं झाली, तरुण लोक काम करतो त्याला आपण सपोर्ट दिला पाहिजे, म्हणून मी पक्षात परत प्रवेश केला. बाकी आम्ही माझ्या कर्जत खालापूरमधून आज कमीत कमी तीन हजार लोक ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है, आता काहीच नाही.
माझे दोन सहकारी, एकाची मिसेस जास्त आजारी आहे, तो बँगलोरला घेऊन गेला, गुलाब धोडके, तोही गणपतीनंतर प्रवेश करणार आहे. आणि अमोल बांधव तो तिथे बाहेर आहे दौऱ्यानिमित्त, त्यामुळे तेही प्रवेश करणार आहे. त्याच्याबरोबर अजून काही व्यक्ती आपल्याकडे येणार आहे, राष्ट्रवादी असतील, बीजेपीचे असतील, सगळ्यांना घ्यायचा आम्ही प्रयत्न करू. आमची एकच इच्छा आहे, महेंद्र शेठ, तुम्हाला माझी नम्रतेची विनंती, यापुढे जसं आता पाच वर्षात तुम्ही कामं केली तशीच जनतेची कामं करत राहा, आमचा आशीर्वाद आहे. कधी कोणाला विसरू नका, विसरल्यानंतर स्वातंत्र्य परिस्थिती व्हायला नको आपलं. हा माझा सल्ला आहे. साहेब, दुसरी गोष्ट आणखी एक तुम्हाला विनंती, उद्योगमंत्री आपण, मी युनियनचा नेता आहे, मी युनियनचं काम करतो, माझ्या पाच सहा कंपनीमध्ये युनियन आहे. आमच्याकडे फक्त एकच परिस्थिती अशी आहे की प्रत्येक कंपनीमध्ये साहेब सत्तर टक्के बाहेरचे लोक कॉन्ट्रॅक्ट आहेत, स्थानिकांना कुठेतरी काम मिळालं पाहिजे. आमची विनंती आहे, आपण सर्वांनी सर्व कंपनीच्या मालकांना, मॅनेजमेंटला बोलून घ्यावं आणि त्यांना सांगावं की ठीक आहे, आमच्या लोकांना काम जमत नसेल तर नका देऊ, तर जे कोण काम करते त्यांना कामं दिली पाहिजे. यासाठी आपण थोडासा पुढाकार घ्यावा, ही आमची नम्रतेची विनंती आहे. आज माझ्याकडून माझ्या ग्रामपंचायतीमध्ये सगळे पोरं, तरुण पोरं असतील, वयस्कर असतील, सगळ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला एकनाथ शिंदेचं काम, महेंद्र शेठचं काम आणि आपल्या सर्वांचे आशीर्वाद. आपण तर मी जुना सहकारी, आपण पाच वर्ष मागचे तुमच्याबरोबर होतो, राष्ट्राचे होतो तुमच्याबरोबरच होतो, या पुढे सुद्धा तो तुमच्याबरोबर असतो. त्यामुळे तुम्ही खासदार सोडत नाही, त्यामुळे टेन्शन नाही. आपण आशीर्वाद आम्हाला नेहमी असतो. पवन साहेब, आमची एकच इच्छा आहे की आताही आशीर्वाद आमच्या लोकांच्या बरोबर राहावा. माझ्याबरोबर आहे, सर्वांच्या बरोबर राहायला पाहिजे. तरुण मुलांना कुठे नोकऱ्या कॉन्ट्रॅक्ट मिळाली ही एक इच्छा आहे. बाकी जास्त काय बोलणार नाही, कारण मला आता जेव्हा डॉक्टरांनी मला मना केली, महेंद्र साहेब माझे जुने सहकारी आहेत, शर्यतीवाले त्यांनी, त्यामुळे शर्यत कशी आखायची ते आम्हाला माहिती आहे. त्यामुळं महेंद्र साहेब, तुम्ही शर्यत नक्की जिंकणार. तुमची गाडी अर्धी रिकामी होती, आता आम्ही गाडी भरली, आता तुम्हाला काही टेन्शन नाही. त्याच्यासाठी आमचे जावे साहेब, विश्वनाथ सगळ्या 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 सोयी, सगळ्या सोयऱ्यांना सगळ्यांना घेऊन आलो. हा प्रताराचा ताणा नाही, आता वाढत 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 जातो स्वतः. भाऊ नेहमी बोलायचे सुरेश सर, तुमचा ताना एवढा मोठा आहे का, तुमचा काही कमीच पडत नाही. त्यामुळे हा ताना वाढणार, कमी पडणार नाही. आता काही लोक बोलतायत, माझा मुलगा बोलतो, आम्ही अर्धा करून सोडत नाही, आता तर सगळ्या जणांना नंतर नाही, म्हणजे आता फॅमिली सगळी घेऊन बरोबर आलो तुमच्या. माझा मुलगा फक्त तुम्ही सदस्य आहे, सगळ्यांना बरोबर आणले, कोणाला मागे ठेवले नाही. आता यांनी सांगितलं होतं, उबाठाचे लोक आले होते, अरे काय ना मेडिकल सेक्टर तिकडेच मिळणार नाही, तर धीरे सांगितलं की नंतरची गोष्ट आहे. तर तुम्ही आम्हाला सांगू, आम्ही तुमच्याबरोबर जाणार. तुम्ही एकाला ते पाच वर्ष सांभाळला होता, आता ह्याला कुठं सांभाळायचा परत? मग आता काय होता आम्ही मला झाला, आता नातं तर पाहिजे ना, भावकीचं सांगायला पाहिजे ना थोडी बाजू भावकीचे, त्यांचा नातच नाही, त्यांच्या नातामध्ये राहायचं. त्यापेक्षा आपला नातं आहे तो बरा आहे. त्या सर्वांना नम्रतेची विनंती, आपण सर्वांनी भरघोस मतांनी धनुष्यबाणाला महेंद्र शेठला निवडून द्या, एवढीच आपल्याला अपेक्षा करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. त्यानंतर उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी साहेब यांना विनंती करतो.
माफ करा, एक सांगायचं एक सांगायचं राहिलं, आपा मी क्षमा मागतो तुमची, तुमच्या अगोदर नंतर भाषण केलं, अगोदर करायला पाहिजे.
आजच्या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय संसद रत्न खासदार आदरणीय आप्पासाहेब बारणे, त्यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश होतोय. माझे विधिमंडळातील सहकारी महेंद्रजी थोरवे, विधिमंडळातील माझे दुसरे सहकारी महेंद्रजी दळवी यांचा प्रवेश झाला ते सन्माननीय आनंदराव कोल्हे, व्यासपीठावर पक्ष प्रवेश केलेले सर्वच माझे सहकारी, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनी, मला आपल्याला विनंती करायची आहे की आपण जर शांत बसला तर मला चांगल्या पद्धतीने बोलता येईल, कारण मला आठवीच्या वर्गात आल्यासारखं वाटायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे आपण शिवसेनेचे पदाधिकारी आहोत, शिवसेनेचे कार्यकर्ते आहोत, या भावनेने जर पाच सात मिनिटं शांत बसला तर मला हनुमंतरावांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या त्याची उत्तर मला या ठिकाणी देता येईल. हनुमंतरावांचा प्रवेश झाला आणि महेंद्र दळवींना विचारलं, हनुमंतराव आणि उल्हासराव कुठे आहे? तर त्याच्या मी भाषणात तर बोलणार होतो, पण तुम्हीच उत्तर देऊन टाकलं की गणपतीनंतर ते देखील येणार आहे. मी महेंद्र थोरवे साहेबांना मनापासून धन्यवाद देतो की अतिशय चांगला कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला आणि या कार्यक्रमामुळे तुमचा विधानसभेचा विजय देखील निश्चित झाला. हेच मला बोलायचं होतं म्हणून शांत राहून सांगितलं.
आणि बाकीच्या गोष्टीमध्ये महेंद्रजी लक्ष घालू नका. एवढी ताकदीची लोक आता तुमच्या सोबत आली. या सगळ्यांना eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली एकत्र तुम्ही केलंय आणि आपलं देखील नेतृत्व जे आहे हे जनसामान्यांचं आणि सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे. त्या नेतृत्वाची पारख देखील पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्या सगळ्या मंडळींनी केलेली आहे. त्याच्यामुळे साठ दिवस तुमचे आपल्याला महत्वाचे आहे. साठ दिवसानंतर ज्यावेळी तुमचा निकाल लागेल ते तुम्ही साठ हजार मतांना निवडून आलं पाहिजे, एवढी ताकद आपण स्वतःमध्ये निर्माण करा. टीका टिप्पणी बदनामी ही राजकारणामध्ये कायम होत असते. कधी परके करतात, कधी आपले करतात. याच्याकडे दुर्लक्ष करून पुढे जायचं आणि जेवढं तुम्ही दुर्लक्ष कराल तेवढी लोक तुमच्याकडे येतील आणि तुमच्याकडे लक्ष घेतलं जाईल. तर मला असं वाटतं की तुम्ही केलेले विकास कामं या शहरामध्ये उभी राहिलेली पंचेचाळीस फुटी विठुरायाची मूर्ती, विठुराया हा सर्वसामान्य लोकांचा देव मानला जातो आणि अशा एका परमेश्वराची मूर्ती आपण आपल्या मतदारसंघामध्ये उभी केली. ज्या जनतेच्या रूपाने विठुराया तुमच्या सोबत आहे, त्या जनतेचा आशीर्वाद म्हणजे विठुरायाचा आशीर्वाद आहे असं समजायला काही हरकत नाही. आणि विकासाची कामं करत असताना मला कधी कधी प्रश्न पडतो. मी राज्याचा उद्योगमंत्री आहे, मी या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. माझ्याकडे तर जिल्ह्याच्या नियोजन मंडळावर पैसे घेताना नुसतं भांडण नाही तर मारामारी करण्याची देखील शक्यता निर्माण होते. पण माझ्याकडे पण पैसे घ्यायचे, पैसे म्हणजे विकासाचे. आता तुमचा उद्या उत्तर उद्या मला परत म्हणायचा, बघा पालकमंत्र्यांनीच सांगितलं महेंद्र दळवी पालकमंत्र्याकडनं पैसे घेतो, म्हणजे विकासाचा निधी घ्यायचा आणि मला न सांगता मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडनं निधी घ्यायचा, असं करणारा एकमेव आमदार जर कोण असेल हा महेंद्र थोरवे आहे. म्हणजे इकडे रोज सांगायचं की मला निधी मिळत नाही, मला निधी मिळत नाही. आणि मतदारसंघामध्ये आल्यानंतर आम्हाला कळतं की आमच्या मतदारसंघापेक्षा देखील कितीतरी जास्त पटीनं निधी जर कोणी आणलेला आहे तर तो महेंद्र दळवी, महेंद्र थोरवेंनी आणलेला आहे. महेंद्र दळवी असं काय करतात तुम्हाला सांगतो, तिकडनं मला असे फोन करता येते. त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांच्यासारखं दुसरा मतदारसंघामध्ये पैसे देणारा आमदार जर कोण असेल तर मी आहे असं त्यांना सांगायचं आहे. पण मी जाहीरपणाने सांगतो, माझ्यापेक्षा जास्त पैसे या माणसाने आणलेले आहेत.
आणि जी व्यक्ती आपल्यासाठी अहोरात्र मेहनत करते, जी व्यक्ती आपल्यासाठी अतोनात मेहनत करते, त्या माणसाच्या मागे आपण देखील आशीर्वाद दिले पाहिजे. मी आता उरणला एका कार्यक्रमामध्ये होतो, देवेंद्रजी बरोबर तिथून इकडे येत असताना आप्पासाहेबांबरोबर मी गाडी बसलो होतो. महेंद्रच्या आप्पाने देखील मला सर्टिफिकेट टाकले. त्यांनी मला असं सांगितलं, मी जाहीरपणाला सांगतो, हा माणूस कधी काय करेल याची गॅरंटी नाही. या माणसानं स्वतःच्या ताकदीवर, की आपांची आपांची बात आहे, आपण देखील ताकद करावं, स्वतःच्या ताकदीवर एवढं जे विश्व निर्माण केलेलं आहे त्याच्यातलाच हा कार्यक्रम आहे. कुठे याचा विजय आज निश्चित झालेला आहे. हा आमदार आपल्या नक्की झालेला आहे. मला असं वाटतं की संपर्काबरोबर जर संवाद असेल तर हा सगळा गोतावळा आपण निर्माण करू शकतो. हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देखील आज महेंद्र थोरवेंनी दाखवून दिलेलं आहे. आज रायगड ही भूमी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पावन पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे. रायगडावर राज्याभिषेक सोहळा तीनशे पन्नास सोळा साजरा झाला तरी तुमच्याच आमदारांनी अजून एक प्रस्ताव माननीय मुख्यमंत्र्यांच्या समोर ठेवला. त्यांच्याच मतदारसंघामध्ये हे धनुष्यबाणाची पहिली लढाई छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. त्या लढाईच्या ठिकाणी जगातला पहिला धनुष्यबाण हातात असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा त्या ठिकाणी उभा राहावा ही मागणी तुमच्या आमदार महोदयांनी केली. आणि एकाच सेकंदात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की जगातला हा पहिला पुतळा महेंद्र थोरवेंच्या मतदारसंघामध्ये उभा केला जाईल आणि त्याच्यासाठी पंचवीस कोटी रुपये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मंजुरी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे लोक जो लोकप्रतिनिधी असतो हा चिकित्सक असावा लागतो. लोकप्रतिनिधी दुसऱ्याच्या मतदारसंघात जे काही चांगलं झालंय ते माझ्या मतदारसंघामध्ये असावं ही लोकप्रतिनिधीची भावना असावी लागते. पण आमच्यासारख्याचं मत असं बनलेलं आहे की महेंद्र थोरवेंच्या मतदारसंघामध्ये जे आहे ते माझ्या मतदारसंघामध्ये असलं पाहिजे आणि काम महेंद्र थोरवेंनी निर्माण केलं. आज सगळ्यांच्या घरामध्ये धनुष्यबाणाचा पट्टा आहे. हनुमंतराव, तुम्ही तुमचे चिरंजीव, माजी उपसभापती, सगळे सरपंच साहेब, तुम्ही सगळे प्रवेश प्रवेश तुम्ही केलेला आहे. मगाशी हनुमंतरावांनी सांगितलं की माझी वाट चुकली होती, रस्ता चुकला होता. आता परत मी राजमार्गावर आलेलो आहे. आता मात्र या राजमार्गावर अडथळे निर्माण होणार नाही याची दक्षता थोडंसं तुम्ही घेतली पाहिजे. कारण शेवटी यांनी तुमच्यावर विश्वास ठेवून, म्हणजेच eknath shinde साहेबांवर विश्वास ठेवून आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. त्यांना पश्चाताप होता कामा नये. उलट पूर्वीपेक्षा मान सन्मान त्यांचा वाढला पाहिजे. त्यांना लागेल तो निधी देण्याची जबाबदारी पालकमंत्री या नात्यानं मी आज स्वीकारलेली आहे. निधी त्यांच्याकडे आणणार नाही.
उद्योग विभागाच्या बाबतीमध्ये आपण जे सांगितलं त्या संदर्भामध्ये देखील बैठक लावलेली आहे. परंतु या सगळ्या गोष्टी शेवटी ज्या घडवून आणल्या आहेत, त्या निर्माण केल्या आहेत, त्या महेंद्र थोरवेंनी केलेल्या आहेत, याची देखील जाणीव आपल्याला असली पाहिजे. मगाशी बोलताना महेंद्र थोरवे घटक पक्ष घटक पक्ष असं म्हणाले, म्हणजे मी असं मानतो की घटक पक्ष जे काय बोलत असतील, त्यांना जे काय करायचं असेल याच्यापेक्षा आज आलेल्या जनतेचा आशीर्वाद तुम्हाला महत्वाचा आहे. आणि महेंद्रजी पालकमंत्री नंतर मी तुम्हाला शब्द देतो, जर आपल्या घटक पक्षामध्ये काही गैरसमज असतील तर ते देखील दूर करण्यासाठी माझ्यासारखा कार्यकर्ता पुढाकार घेईल. पण साठ हजार मताधिक्यानं महेंद्र थोरवे निवडून येण्यासाठी जे काय करायचं ते करण्याची पालकमंत्री म्हणून माझी देखील जबाबदारी आहे. मी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेते मंडळींबरोबर बोलेन, मी देखील भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळींबरोबर बोलेन, आपल्यामध्ये जर काही गडबड असेल तर मी मुख्यमंत्री महोदयांबरोबर बोलेन. परंतु आज महायुती ही महाराष्ट्रामध्ये सगळ्याच मतदारसंघामध्ये टिकली पाहिजे, यासाठी जर पुढाकार घ्यावा लागला तर माझ्यासारखा कार्यकर्ता तुमचा मित्र म्हणून नक्की घेईल. बाकीचे विचार डोक्यामध्ये न ठेवता आज आप्पासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली असेल, दुसऱ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली असेल, आपण साठ हजार मताधिक्यापर्यंत कसं पोचायचं यासाठी रणनीती आखणं आवश्यक आहे. आणि ही रणनीती आखत असताना जे खरोखरच आपले त्यांच्याबरोबर या रणनीतीची चर्चा करा, त्यांच्या रणनीतीला तुमच्या बरोबर आणि प्रचाराला दुसरीकडे अशा लोकांवर विश्वास ठेवू नका, कारण शेवटी निवडणूक तुम्हाला लढवायची आहे आणि शिवसेनेच्या धनुष्यबाणाला लढवायची आहे, त्याच्यामुळे चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. म्हणजे मी तुमचं तिकीट जाहीर नाही केलं, तिकीट जाहीर करण्याचा अधिकार हा माननीय धनुष्यबाणावरचे आमदार आहे. आणि सध्या प्रथा अशी आहे की जर ज्या निशाणीचा आमदार ज्या मतदारसंघामध्ये असेल त्याच माणसाने तिथे निवडणूक लढवावी अशा पद्धतीची चर्चा मुख्यमंत्र्यांची आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची चालू आहे. त्याच्यामुळे तुम्ही जोरदार कामाला लागावं एवढीच माझी आपल्याला विनंती आहे. आणि विकासात्मक दृष्ट्या हा मतदारसंघ बरेच वर्षांनी पुढे नेण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. माझ्या माहितीमध्ये आपली पहिली टर्म आहे, पहिली पाच वर्ष आहे. मी देखील या फेजमधून गेलेलो आहे. पाच वर्षाची काही पहिली टर्म असते तर प्रत्येक आमदाराला वाटत असतं की प्रत्येक विकास काम माझ्याकडे व्हावं, पण माझ्या कारकिर्दीचं जर उदाहरण द्यायचं असेल तर ते भाग्य माझ्या नशिबी आलं नाही. परंतु eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली ते मात्र भाग्य महेंद्र थोरवे साहेब तुमच्या नशिबी आलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला तुमची निवडणूक ही अजिबात अवघड नाही, फक्त संपर्क ठेवून कोणाचंही मन दुखत न.